नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. जूनच्या सुरुवातीलाच पावसाने चांगली सुरुवात केली होती आणि त्या पावसाच्या जीवावरच संपूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने पेरण्याही केल्या. मात्र पेरण्या झाल्यानंतर आणि पेरलेलं उगवून आल्यानंतर पावसाने ओढ दिली. मागच्या काही दिवसांपासून नेमकं पावसाचं गणित शेतकऱ्यांना काही जुळत नव्हतं. आकाशाकडे बघून आणि जे पेरलेलं आहे त्याला कधी संजीवनी मिळते याकडे लक्ष लागलेलं होतं. मात्र पावसाने दडीच मारलेली होती. मात्र आता कुठेतरी एक समाधानाची बाब दिसून येऊ लागलेली आहे. आशेचा किरण समोर येऊ लागलेला आहे. कारण आज सोमवारी सायंकाळी 5च्या सुमारास केज तालुक्यामध्ये काही भागामध्ये चांगला समाधानकारक पाऊस झाला. विडा परिसरामध्ये जे काही बेंगळवाडी किंवा इतर काही कोरडेवाडी हा जो डोंगराळ पट्टा आहे त्या भागामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाला आणि बेंगळवाडीचा तर पूल अगदी खाली असल्याने त्या ठिकाणी त्या गावच्या लोकांचा संपर्कही तुटलेला आहे. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.